आज निवांत आलोय आम्ही मस्त दोघी जणी.
हम्म.
खूप कंटाळा आला होता, कंटाळा नव्हता आला पण रोजच घरात रोजच घरात.
<laughs> आज जरा स्वतःसाठी काहीतरी टाइम काढलाय.
हा, आणि पाऊस पण नाही आज, त्याच्यामुळे आज दोघी जणी आलोय मस्त आम्ही. हाय,
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
ऋतू पूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आणि आरोग्याचा जावो.
हां, आणि आज शनिवार आहे. आज दिवसाची सुरुवात आमची झाडांपासून झाली, म्हणजे वरचं सगळं आवरलंय, नाश्ता पाणी झालाय, चहा पाणी पण झालाय. आणि आता ना आपल्याला शमीचं झाड लावायचंय.
आणि
खूप दिवसापासून आणलेलं होतं, पण असं म्हणतात ना की शनिवारी ते झाड लावलेलं चांगलं असतं, म्हणून मग आज आम्ही ठरवलं होतं की हे झाड लावू, म्हणून आज सगळं घरातलं लवकर उठून आवरून घेतलंय. आता आपल्याला झाड लावायचंय.
आणि ताईंना कामावर पण जायचंय, त्यामुळे घाई पण आहे.
हा. <laughs>
म्हटलं आता झाड लावून घेऊ दोघी जणी मिळून, मग बाकीचे काम आवरू. चला तर मग आता बघा, आजचा ब्लॉग खूप छान असणार आहे, त्यामुळे ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
बघत राहा तुम्ही. हा, चला <laughs> दोघं पण सोबत बोलले आज.
चला.
तर पहिले आता झाड लावून घेऊ, कारण खूप दिवस झाले होते आणलंय, पण म्हटलं चांगल्या दिवसावर करू करू. आणि आम्ही व्हिडिओ पण बघितले तर आणि ना आम्ही ज्यांच्याकडून झाड घेतलं ना तर ते पण बोलले की शनिवारी लावलेलं चांगलं असतं झाड, त्याच्यामुळे मग आज शनिवार आहे तर आज लावून घेऊ झाड. तर बघत राहा तुम्ही. आणि ना आमच्याकडे खूप सारे झाड आहे, पण त्यांचं थोडीशी ना असं हे झालंय का, तर लक्ष नाही राहिलंय थोडंसं त्यांच्याकडं, तर ते पण दाखवणार आहे तुम्हाला. त्यांची पण जरा काय म्हणता ग, नवीन हे करायचे त्यांना पण, त्याच्यातले सगळे झाडं बिडं काढून व्यवस्थित लावायचे ते झाडं पण, ते पण तुम्हाला पण नक्की बघायला मिळेल. आणि ना माझं फेवरेट छंद आहे झाडं लावणं. <laughs> मला खूप आवडतं झाडं लावायला, पण आहे ना सध्या थोडं कामामुळं पण लक्ष नाही जात ते त्यांच्याकडं, तर लावायचंय.
<laughs> आणि
हे पण मीच लावले होते मागं आणि छान झाले आता ते. चला हे लावू तोपर्यंत.
याला पाणी लागेल ना,
आणि ना माती ना आम्ही ना माझ्या बहिणीच्या मळ्यातून घेऊन आलो होतो. आमच्याकडं मी अर्ध पोतं माती घेऊन आली होती, तर कारण म्हटलं काही कधी मला ना असं कोणतं पण झाड असलं का, आणि ना आमच्या मम्मी पण मला झाड लावायला आवडायचं ना, तर त्याचे पण झाड दिसेल ना ते घेऊन यायचा आणि लाव, तुला जे लावायचं तू ते लाव.
घेऊन यायचं. <laughs> त्याच्यामुळे आमच्या किचनच्या गॅलरीमध्ये जितकी झाड आहे ना सगळे ताईंनी लावलेले आहे.
हा, झाड आहे.
आणि मी तर आत्ताच आली.
<laughs> आणि काय झालं, यांच्या लग्नाच्या वेळेस ना सगळे झाडं म्हणजे गॅलरी रिकामी करायची होती, तर झाडं सगळे टेरेसवर नेऊन ठेवले आणि घाई गडबडीत सगळी त्यांच्याकडे लक्ष देणं पण झालं नाही, त्याच्यामुळे मग ते हा सगळे सुकले होते.
<laughs> हा, आणि टेरेसवरची झाड त्या दिवशी तुम्ही बघितलं, सुकले, खराब झाले.
म्हटलं मग आता पावसाळा पण चालू होईल, आता झाडं लावू म्हणजे ते छान होतील अजून.
पहिले ना कुंडीत थोडं ना ही माती टाकून घेते. ही माती ना कोरडी झाली आहे, याच्यात म्हणजे भरून ठेवलेली होती. आणि ना कुंडीत रोप लावण्यापूर्वी ना मी त्याच्यात हे नारळाच्या आपल्या ज्या काय वरती काय काय म्हणतात याला, नारळाच्या वर दशा, दशा, हा नारळाच्या दशा ना काढून ठेवतो आणि ते त्याच्यात टाकायचं, म्हणजे पाणी डायरेक्ट खाली जात नाही.
अच्छा. आमच्या मम्मी पण रोज सकाळी ना झाडांना पाणी घालतात, सकाळी सकाळी ओट्यावर पाणी शिंपडताना.
हे सगळे झाडं त्यांनीच घेऊन आलेलं आहे.
हा.
त्यांना ते पण जे पण झाड दिसत ते पण घेऊन येतात ते. त्यांना माहिती मला झाडं लावायला आवडतात, पण सध्या <laughs> दुर्लक्ष झालंय झाडांकडं. नाही पण आता त्यांना जरा फ्रेममध्ये आणायला लागणार आहे.
याच्यावर माती टाकायची.
त्याच्यावर माती टाकायची. हे ऑलरेडी हा मग काटेच असतं झाडाला, थोडे थोडे काटे पण असतं याला. आणि ना खरं सांगू का, हे तिसरंच झाड आहे आमच्या शमीचं. दोन झाड आणले होते, पण काय माहिती काय होतं ते झाड ना म्हणजे राहतं 4-5 महिने व्यवस्थित राहतं, पण नंतर हळूहळू परत पिवळं पडतं आणि पूर्ण कोरडं होऊन जातं. तर हे तिसरं झाड आणलेलं आहे आता. तर आता हे तर झालंय, छान झालंय, तरी 10 एक दिवस झाले असतील झाड आणून.
हे मस्त आहे आता, हिरवगार आहे.
आता तर चांगलं आहे, बघू आता लावतोय, छानच होईल. <laughs> आणि ना त्याला खालीच ठेवणार आहे ह्या वेळेस, मागच्या वेळेस ना वरती ठेवलं होतं. आणि असं म्हणतात की शमीचं झाड घरात प्रत्येकाचं असावं, ते महादेवांना खूप प्रिय आहे आणि गणेश आपल्या गणपती बाप्पांना पण खूप प्रिय आहे ते झाड.
मला वाटलं गणेश भाऊंना खूप प्रिय आहे.
नाही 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 <laughs> गणेश भाऊंना नाही. हे असं धर बरं, हे त्याच्यात माती टाक हळू, काटे त्याच्यात.
मी म्हटलं असं काय म्हणताय.
आपण काय म्हणतात सोमवारी वगैरे जाताना मम्मी, आता तुम्हाला माहितीच आहे मागे आमच्या इथे पंचमुखी महादेवाचं मंदिर आहे, तर तिथे जाताना ना जे आमच्या आधी 2 झाडं लावले होते ना त्याचं एक एक पान घेऊन जायचं. आपण कसं बेलपत्र वाहतो महादेवाला, तसंच याचं पण पान व्हायला जातं. त्याचं पण खूप महत्व आहे. सगळेजण प्रदीप मिश्रांचे बघत असतील व्हिडिओ. आज थोडी घाई आहे म्हणून आज एकच झाड लावायचंय. उद्या आम्हाला सुट्टीच आहे, उद्या पूर्ण नर्सरी आवरणार आहे आम्ही आमची. म्हणजे तिला पण मुहूर्त कधी लागतो ते नाही माहिती, पण असं ठरवलं तर आहे की उद्या रविवारी आवरू आपण. बघू आता, पावसाचं काय सांगता येत नाही, तुम्हाला माहिती आहे आमच्या इथं सध्या पावसाळा चालू झालाय. आणि रोज झाडांना पाणी दिलं नाही ना तरी पण चालतं, म्हणजे दिवसातून एक दिवसातून नाही 1-2 दिवसातून जरी दिलं ना, पण उन्हाळ्यामुळे रोजच द्यायला लागायचं, पण सध्या पाऊस पडला त्याच्यामुळं इतकं पण झाडांना पाणी नाही दिलं तरी पण चालतं. चला आपलं झाड मस्त आता लावून झालंय, त्याला थोडंसं पाणी टाकती आणि आता ऑफिसला पण जाते.
आणि रोज तसं मम्मी राहतच खाली पाणी टाकायला. झाड लावून झालं आता मस्त आपलं. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती की ना शमीचं झाड अशा ठिकाणी लावतात की जेव्हा आपण आपल्या दरवाजातून बाहेर येतो, म्हणजे मेन डोअरमधून बाहेर येतो, त्यावेळेस ते आपल्या उजव्या हाताकडे म्हणजे आलं पाहिजे. आणि असं मी ऐकलेलं पण आहे आणि मम्मी त्या पण सांगता की नाही का शमीच्या झाडाचं महत्त्व खूप आहे. त्याच्यामुळं आमच्या आधी पण दोन लावून झाले, आता हे तिसरं झाड आहे. तर बघू आता हे तर छानच होणार आहे, दिसतंय तुम्हाला. आणि तुम्ही पण लावलं नसेल तर तुम्ही पण लावा, घरात लावलेलं छान असतं झाड. आणि काय म्हणता ना की त्या झाडामुळे आपल्या घरात पॉझिटिव्हिटी पण येते आणि निगेटिव्हिटी दूर होते. आणि हे झाड घरात नसतं लावायचं, घराच्या बाहेरच लावता. तुम्ही टेरेसवर पण लावू शकता. आणि अजून काही काय होतं की ना ते झाड ना एक तर पूर्व दिशेला लावता आणि टेरेसवर ठेवायचं असेल तर दक्षिणेकडे ठेवायचं ते झाड. आणि आता आम्ही तर ठेवलंय आमच्या मेन डोअरमधून बाहेर येताना आमच्या उजव्या हाताला लागेल ते बरोबर. आणि रोज त्याचं दर्शन पण घेतलं जातं. चला.
ऋतुताई आता ड्युटीवर गेला आहे आणि तुम्ही बघता इथं आमच्या किती चप्पल आहे, म्हणजे घरातल्या सगळ्या मेंबर्सच्या चपला आहे. आणि खूप धूळ धूळ झाली होती त्या चपलांवर, म्हणजे इवन लग्नाच्या, कुठे येण्या जाण्याच्या, घरातल्या डेली यूजच्या, बाहेर कुठे जाण्याच्या सगळ्या सँडल, सगळे शूज वगैरे सगळे पडलेले होते. खूप धूळ साचली होती. म्हटलं आता हे आवरायला काढलंय तर आपण सगळं धुवून घेऊ धूळ वगैरे. तर आता एक एक चप्पल आम्ही इथे धुतोय. हे बघा, मी इथे लावून ठेवते धुवून. आता आपण हे करून घेऊ, मग तुम्हाला मी ते पण दाखवते आमच्याकडे चपलांचं कलेक्शन किती आहे. <laughs> बघा किती सगळे आहे चपलांचे सेट आहे. हे सगळे मिस्टरांचे आणि अमोल भाऊंचे, म्हणजे कुठे येण्या जाण्याचे, लग्नाचे वगैरे असे. आणि हे सगळे ऋतुताईंचे आणि माझे. याच्यामध्ये बघा अजून खूप छान छान डिझाईन आहे. तुम्ही बघता इथे जितक्या पण सँडल्स आहेत ना, ऑलमोस्ट सगळे हिल्सच्याच आहे, बघू शकता तुम्ही. ॲक्च्युली डॉक्टरांनी मला आहे ना हिल्स घालायला अवॉइड केलेलं आहे, म्हणजे त्यांनी सांगितलं की हिल्स घालू नको आता पुढचे हे 8-9 महिने, तर त्यामुळे आता हिल्स घालायचे नाही आहे. तर आज संध्याकाळी आम्ही बाहेर जाणार आहे गावामध्ये थोडी सँडल्सची शॉपिंग करायला आणि फ्लॅट्स घ्यायचे. त्यांची पण काल परवा चप्पल तुटली. कसं आहे, पावसाचं वातावरण आहे आणि इतक्या चांगल्या इतक्या ब्रँडेड चप्पल आपण पावसामध्ये नाही यूज करू शकत. पावसासाठी वेगळे चप्पल आपल्याला यूज करावी लागते. तर त्यामुळे आपण ह्या मी सगळे आता धुवून व्यवस्थित सुकवून पॅक करणार आहे आणि मग बघू आता तुम्ही ब्लॉग बघत राहा. सगळ्या डेली यूजच्या चप्पल आहेत, म्हणजे रोज आम्ही इथल्या इथे वापरतो. त्यानंतर हे मिस्टरांचे आणि भाऊंचे शूज आहेत.
आणि ह्या सगळ्या आमच्या ब्रँडेड हिल्स आहेत, ज्या कुठे आम्ही लग्न कार्याला घालत असतो, वापरतो आम्ही सगळे हे. आणि ही जी कुंडी आहे ना, आता मला जड उचलायचं नाही, सो ती इथंच आहे, तिला आपण उचलू नाही शकत. पण आता ह्या सगळ्या सँडल्स आणि शूज सुकल्यानंतर ना व्यवस्थित पॅक करून ठेवून देईल मी. बघा ना किती गर्दी झाली आहे घरामध्ये चपलांची पण. अजून काही आहेत पण ते कापडी आहे, त्याच्यामुळे ते ब्रशने घासून धुवावे लागतील. सो आता मी जिथे इथे जेवढे आहे तेवढेच धुवून टाकली. चला.
आज निवांत आलोय आम्ही मस्त दोघी जणी. खूप कंटाळा आला होता, कंटाळा नव्हता आला पण रोजच घरात रोजच घरात.
<laughs> आज जरा स्वतःसाठी काहीतरी टाइम काढलाय.
हा, आणि पाऊस पण नाही आज, त्याच्यामुळे आज दोघी जणी आलोय मस्त आम्ही.
हम्म.
खाणार आहे. भूक लागली होती आज, म्हटलं चला कुठेतरी जाऊ बाहेर.
हम्म.
मिस्टर कोणीच नाही, दोघं पण घरात नव्हते, त्याच्यामुळे नाही घरात म्हणजे गणेश भाऊनी आम्हाला सोडलं, हे नव्हते, ते म्हणे तुम्हीच जा, नाही तर त्यांना पण बोललो होतं तुम्ही पण चला,
त्यांच्यासाठी पार्सल घेऊन जाऊ ना.
पार्सल घेऊन जातो त्यांच्यासाठी. खाऊन घे, खाऊन घे.
फक्त टेस्ट करणार आहे थोडस.
तर साधारण 6 वाजले होते, 6 सव्वा 6 झाले असतील. आज ना खूप भूक लागली होती मला, तर मग मी पूजाला फोन केला आणि तिला बोलली की चल आज आपण जाऊ बाहेर कुठेतरी खायला काहीतरी. तर मग आम्ही आशूच्या दुकानात आलो होतो. आशू म्हणजे पूजा आणि गणेश भाऊंचा क्लासमेट आहे. गौरव शुभम त्यांचा पण तो क्लासमेट आहे, दोघ सर्वजण एकाच वर्गात होते. तर त्याचं पिझ्झाचं दुकान आहे, पिझ्झा स्टॉप म्हणून तुम्ही बघितलं तर त्या त्या दुकानात आम्ही आलो होतो दोघीजणी. आणि शेजारीच मंचुरियनचं पण दुकान होतं, तर तिथून आम्ही आलू चिल्ली ऑर्डर केली होती. याआधी पण आम्ही तिथली आलू चिल्ली टेस्ट केली आहे, खूप छान होती आणि कधीतरी खायला छान वाटते असं. आणि मग आशूच्या दुकानातून आम्ही मस्त पनीर पिझ्झा ऑर्डर केला आणि त्यानंतर कोल्ड कॉफी पण ऑर्डर केली. त्याच्या इथली टेस्ट खूप छान असते आणि सिन्नरमध्ये ना त्याच्या इथे बेस्ट पिझ्झा मिळतो. आम्हाला कधी पण खायचा असला ना तर आम्ही तिथूनच ऑर्डर करतो. आणि आम्ही जेवढे पण भाऊ बहीण म्हणा किंवा आम्हाला जर कुठे काही खायला जायचं असेल तर आम्ही तेच दुकान प्रेफर करतो, कारण तिथली टेस्ट म्हणजे एकच नंबर आहे खरंच. तर तुम्हाला आम्ही दोघीच जणी दिसतोय, म्हणजे दोघीच जणी आलो होतो आम्ही. तर खरं तर आम्हाला गणेश भाऊंनी सोडलं, त्यांना पण बोललो होतो की तुम्ही पण चला, पण मग त्यांना भूक नव्हती एवढी आणि त्यांचं पण गावात काहीतरी काम होतं आणि मिस्टरांचं पण काम होतं, त्यामुळे ते दोघं पण नाही आले.
तर मग आम्हीच दोघीच मस्त एन्जॉय करत होतो आज. आणि भूक पण लागली होती, म्हटलं चला मग काहीतरी खाऊ. तर कोल्ड कॉफी तर खूप छान लागली तिथली, नक्की तुम्ही पण गेल्यावर ट्राय करा तिथली. आणि त्यानंतर मग आम्हाला प्रियांका आणि तिचे मिस्टर पण भेटले, ते पण आले होते सईला घेऊन. सईला पण पिझ्झा खायचा होता. तर इथे आम्ही सईसोबत गप्पा मारत होतो, पण ती खाण्यात एवढी व्यस्त होती की ती कोणाशीच बोलत नव्हती.
पनीर बर्गर.
Self service.
मग तुम्हाला पण हेल्दी काहीतरी.
पनीर जास्त हेल्दी ना त्याच्यामुळं.
पनीर हेल्दी ना, म्हणून आज सगळं पनीर पनीर आहे.
अरे पण हे सगळं आतमधलं वरचं हेल्दी नाही ना. अरे.
अहो, काही नाही होत, थोडस चालतं.
काही नाही होत, काही नाही होत, चालतं चालतं. डॉक्टर आहे का ग? डॉक्टरला माहिती आहे का पण?
डॉक्टरला माहिती आहे, या दुधाची आईस्क्रीम खायला.
डॉक्टर कोणती आईस्क्रीम खाते?
दुधाची, दुधाची.
तर पूजाने सईसाठी पण आईस्क्रीम घेतली होती आणि सई मस्त इकडे आईस्क्रीम खात होती.
सई, आवडली तुला आईस्क्रीम?
खाल्ल्याशिवाय काहीच बोलायचं नाही तिला.
पाय ना ती डायरेक्ट.
खाल्यानंतर रिव्ह्यू करणार आहे ते.
खाल्ल्यानंतर रिव्ह्यू तिचा.
घरी या, घरी रिव्ह्यू घ्यायला तिच्या घरी या.
घरी चालली तू? Bye bye. आम्ही पिझ्झा झाला का खाऊन? अजून खायचा का?
त्याला म्हणा आमच्या घरी या म्हणा.
Bye bye.
ऐ, त्याला म्हणा आमच्या घरी या म्हणा.
घरी बोलवलं सगळ्यांना.
त्यानंतर आम्ही गावात गेलो. गावात थोडी शॉपिंग करायची होती. लई चपला आहे इथं, कोणते घ्यायची?
सगळं घेऊ का? सगळ्या घेऊन चॉईस आहे. घेऊ कोणते तरी.
खूप वेगवेगळे छान छान पॅटर्न आहे बघा ना.
हा, ऑफिसला घ्यायचंय ना ना, रोज रोज येऊन येऊन पाय दुखता म्हणून. आलोय आता आम्ही आताच गावातून आलोय, दमलोय
दमलंय खूप, कारण ताई पण खूप दमल्या आहे, त्या ड्युटीवरनं आल्या. लगेच आम्ही गावात गेलो.
खरं ना. आम्हाला खूप भूक लागली होती आणि म्हटलं मी हिला फोन केला, म्हटलं चल आता ना मला भूक लागली आहे.
<laughs>
आणि थोडं दरवेळेसच आम्ही घाई घाईत फक्त गावात जा काहीतरी कर, म्हटलं आज ना निवांत जाऊ मस्त दोघी जणी आणि खाऊ, म्हणून मग आज गेलो होतो.
हा, काहीतरी खाऊ. आणि आता जवळपास रात्रीचे किती 8:15 वाजले असतील. आम्ही आज म्हणजे ह्या ह्या टायमिंगला आम्ही <laughs> आज आम्ही जरा स्वतःसाठी जगलो असं वाटतंय.
हा
एक तास आम्ही मस्त निवांत गेलो, गप्पा मारल्या, खाल्लं पिल्लं आणि घरी आलो.
हा.
पण घरी येण्याआधी आम्ही शॉपिंग केली, ती तुम्हाला दाखवतो.
माझी ना ऍक्च्युली ना चप्पल म्हणजे ना याला पण हिल आहे, पण मी जी घालायची ना त्याला थोडी जास्त हिल होती, तर म्हटलं जाऊ दे. आणि ना ही ना थोडी नरम पण आहे, सॉफ्ट आहे एकदम चप्पल.
सॉफ्ट आहे.
म्हटलं बघ ऑफिसला जायला यायला पण चांगली आहे, त्याच्यामुळे मग
आणि ना हिल आहे, पण ह्या फ्लॅट हिल्स आहे, म्हणजे पाय दुखत नाही याने.
आणि पूर्ण म्हणजे नाही का पूर्ण याला हिल आहे. तशी मी जी घालायची ना त्याला फक्त जी छोटी छोटी हिल असते ना ती होती, त्याच्यामुळे मग पाय पण दुखायचा. पण मग म्हणून मग म्हटलं चला ऑफिससाठी एक चप्पल घेऊन टाकते. आणि खूप म्हणजे खूप सॉफ्ट आहे ही चप्पल आणि छान दिसते घातल्यावर.
मग ही घेतली आहे. आणि ना घ्यायच्या आधीच बोलणे बसले आम्हाला. हा ना, चपला इतक्या चपला घेते, इतक्या चपलांचं काय करायचंय काय करायचंय.
आहे मम्मीसाठी डॉक्टर चप्पल आहे, पण चांगल्या क्वालिटीची आहे, कारण मी पण तीच वापरते. ती जरा सॉफ्ट असते आणि पाय दुखता, टाच दुखते, त्यामुळे मी तीच वापरते. आणि मम्मीची चप्पल नेमकी तुटली होती, तर तिला मी काय बोलली, एवढी स्टायलिश चप्पल डेली यूजला नको वापरू, त्याने पाय दुखता. तर तिच्यासाठी मी ही चप्पल घेतली आहे मम्मीसाठी. तर आम्ही तुम्ही बघितलं असेल मम्मीच्या व्हिडिओमध्ये, आम्ही मॉलला गेलो होतो ना, तेव्हा पण तिला चालता येत नव्हतं, तिची चप्पल तुटलेली होती. तर मग मी तिला बोलली की माझी डॉक्टर चप्पल आहे ना, तशीच चप्पल मी तुझ्यासाठी घेऊन येईल. तर मी आता तिच्यासाठी चप्पल घेऊन आली, बघू शकता तुम्ही, छान आहे. माझ्याकडे स्टायलिश पण चप्पला खूप आहे, पण तशी चप्पल आपण घरी डेली यूजला नाही वापरू शकत.
नाही वापरू शकत.
सो मी ही चप्पल घेतली मम्मीसाठी, छान पॅक करून ठेवते. आणि अजून घेतल्या आहे मी 2 चप्पला, कारण मला हील्स घालायच्या नाही आहे. आणि माझ्या बेस्ट फ्रेंडची एंगेजमेंट आहे 2 दिवसानंतर, तिथं मी तुम्हाला शेअर करेलच. तर मला तिकडे जायचं आहे ना, त्यामुळे मी ही घेतली, कारण हिल्स नाही घालू शकत आणि ती डॉक्टर चप्पल नाही घालू शकत मी एंगेजमेंटमध्ये, त्यामुळे ही एक घेतली.
<laughs>
150 रुपयाची फक्त ही चप्पल, 150च्या मानाने खूप छान आहे दिसायला पण आणि टिकाऊ पण आहे, सॉफ्ट पण आहे.
छान आहे आणि मऊ पण आहे मध्ये, सॉफ्ट आहे.
हे बघा इथे तिचा तळवा आहे ना, तो खूप सॉफ्ट आहे. आणि ही एक घेतली गावात वगैरे जाण्यासाठी, ही पण फ्लॅट आहे आणि शूज टाईप आहे, ज्यामुळे आपली टाच पण पॅक असते. आणि पुढचा जो आहे ना हा, तर माझ्या पायाचं हे खूप जाड आहे, तर त्याच्यामध्ये ना व्यवस्थित फिट होऊन जातं.
<laughs>
तर अशा आम्ही ह्या इतक्या शॉपिंग करून आलो.
चप्पल घेतलंय आणि बोलणे पण खाल्लंय जरा आता. <laughs> आधीच चप्पल इतक्या चप्पल घालाय, पण मग घेतलं आता ऑप्शन नाही, कारण तिथं घालू शकत नाही.
<laughs>
आणि ना चांगला असं एवढा चांगला चप्पल आपण रोज डेली यूजला पण नाही वापरू शकत, त्याच्यामुळं मग
नाही का वापरू शकत. आम्हाला अफोर्डेबल प्राइसमध्ये दिले. ह्या दोन्ही पण 150, ही 200 रुपयाची आहे आणि डॉक्टर चप्पल, आणि ही चप्पल 150-150ची आहे आणि ही 250ची.
आणि ही 250 रुपयाची आहे.
तर मग खूप अफोर्डेबलमध्ये आम्हाला ह्या चारी पण येऊन गेल्या, त्यामुळे आम्ही घेतल्या.
चला तुम्हाला आता हा, आणि आज स्वयंपाकाला लागतो परत, घरच्यांना जेवण करायचंय.
चला, तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.
<laughs> आमचं तर थोडं भरलंय आता, आता घरी स्वयंपाक करायचंय पण अजून. चला
चला, आली मी मम्मीच्या घरी, पण लईच अंधार आहे यांच्या घरात, फक्त गणपतीवर उजेड आहे. काय ग, काय ग मम्मी, अंधारात झोपली? थांब, लाईट लावू दे एकदा. काय झालं तुला?
डोळ्यावर उजेड येतो. काय नाही ग, थोडासा आराम करते.
मग डोकं दुखतंय का?
थोडंसं दुखत होतं.
पित्त झालं का? ताप आलाय? पाहू दे.
पित्त नाही झालं ग, ताप पण नाहीये, बरी मी.
मग मग
फक्त डोकं दुखत होतं थोडंसं. याला मग म्हटले मेडिसिन घेते मी.
गोळ्या घेतल्या का? का जायचं दवाखान्यात?
नाही ग, नाही, थोडंसं डोकं दुखत होतं आता.
हा, मग आता मी डबा घेऊन आली, चल दोन घास खाऊ. राहुल दादाचा फोन आला होता की मम्मीची तब्येत बिघडली आहे, तर काहीतरी छान बनवून आण मम्मीसाठी आणि माझ्यासाठी. आणि पप्पा तर लग्नाला गेले होते, त्यामुळे मी मसाले भात बनवला आणि मम्मी आणि राहुल दादासाठी टिफिन घेऊन गेली. चला आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. उद्या परत भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.